मद्याचे हिणकळणारे गुलाबी किरमिजी चषक उंचावले. चिअर्स! एकच कल्लोळ झाला आणि झटक्यात मी संपूर्ण नशा कवेत घेतली. मन जसजसं विजेच्या पाळण्यात बसू लागलं तसतशी रुबा आणखीनच निकट येऊ लागली. रुबा, माझं स्वप्न. हे स्वप्न जे जागेपणी मी माझ्या सर्वांगात मुरवलं होतं. चांदण्याच्या कवडशासारखी रुबा भेटली ती या इथेच, याच सप्तरंगी शततारांकित मनोरंजनालयात. तिची जीव कासावीस करणारी अदा आणि तारुण्याला संपूर्ण झोका देणारी चॉकलेटी बुबुळं, रेशमाची ओढणी वाऱ्यावर लहरावी तशी तिची अलगद उडणारी पावलं आणि मद्य प्यावं की रुबाला न्याहाळत राहावं हे कळू नये असं पैलूदार लावण्य. मी जन्मजातच घरचा बरा. पैसा कमवावा लागतो हे मी अनेक जणांच्या तोंडून ऐकलं होतं आणि त्यासाठी घाम का गाळावा लागतो हे मी पुस्तकात वाचलं होतं, तेही तुमच्या त्या साने गुरुजींच्या पुस्तकात, खूप लहानपणी. ओठावर मिसरुडाची काळी लव थरथरू लागली आणि रक्तातून तारुण्य हुरहुरू लागलं तेव्हापासून हाती येणाऱ्या स्त्रीला मी सोडलं नव्हतं. म्हणजे माझ्या पायांशीच यायच्या त्या. समोरच्या इनामदारांच्या प्रौढ कुमारिका असलेल्या इरावतीपासून ते पावाचा रतीब घालणाऱ्या मार्गारेटपर्यंत सगळ्यांचे धगधगते स्पर्श माझ्या मिठीतून लखलखून गेले होते. आमच्या घरालाही काळोखे कोपरे बरेच, म्हणजे बहुधा माझ्या वडिलांनीच करून घेतले असले पाहिजेत, कारण माझ्या लहानपणी याच काळोख्या कोपऱ्यात घराची कामवाली चंद्रा मी माझ्या वडिलांच्या मिठीत पाहिली होती आणि त्याचा अर्थ मला मी कॉलेजमध्ये गेल्यावर त्याच चंद्राच्या मुलीला निसटतं जवळ घेतलं तेव्हा कळला. होय, वाडेकरांच्या घराण्याला हा स्त्रियांचा वर म्हणा, शाप म्हणा, फार पूर्वीपासूनच. आणि विशेष म्हणजे आम्ही कुणीही एकाच स्त्रीमध्ये गुंतून पडायच्या भानगडीत पडलो नाही. बाटली संपल्यावर नवी जुनी थोडीच लक्षात ठेवायची असते. हे सगळं खरं तर मग मी रुबात एवढा इन्व्हॉल्व का झालो? याच याच समोरच्या झगमगाटाच्या इंद्ररंगी वलयातून तिचं संगमरवरी तारुण्य माझ्यासमोर हलवायाच्या दुकानातल्या बर्फीसारखं पुढे आलं आणि नसानसात वीज ओवून नाचणारी पावलं माझ्या काळजावरच थयथयाट करू लागली. कॅबरे काय मी यापूर्वी पाहिले नव्हते का, की याचंच मला मोठं अपूर्व आकर्षण वाटावं? मुंबईपासून ते पॅरिसपर्यंत सर्व सुंदर नर्तनालयं हिंडलेलो मी आणि जगातल्या मादक स्त्रिया उपभोगलेला मी नेमका रुबातच का गुंतलो गेलो? आणि तेही रुबानं माझ्याबद्दल तिरस्कार दाखवला असूनही? वाडेकर घराण्यातल्या पुरुषांना कैफाचं आणि पौरुषातल्या उफाळत्या ठिणग्यांचं वरदान होतं आणि हे सर्व माझ्यापाशी होतं. काही धीट स्त्रियांनी ते बोलूनही दाखवलं होतं आणि संपूर्ण आरशाच्या आमच्या बाथमध्ये ते माझं मला का कळत नव्हतं? मग रुबानं मला झिडकारावं का? जिथे माझ्या घामाच्या दर्पानंच स्त्रिया अनेक क्षण व्याकुळ होऊन अधीर मधीर व्हायच्या, तिथे संपूर्ण हात कमरेभोवती लपेटूनही रुबानं तो तुच्छतेनं झिडकारावा का?
त्या रात्री नृत्य संपताच शंभराच्या दहा कोऱ्या करकरीत नोटा कुरवाळत मी रुबापाशी थडकलो होतो. एरवी अशा प्रकारच्या स्त्रियांची किंमत एवढीही नसते हे मला पक्कं ठाऊक होतं. आणि माझ्यासारखा पुरुष रात्रभर संगतीला मिळणं ही तर त्यांची दिवाळीच असते. पण रुबा रंगभूषागृहात शांतपणे आपला रंग उतरवत राहिली. डोळ्यातले मघाशी उसळणारे तरंग आता कुठेच नव्हते की पैशांकडे पाहण्याचा हट्ट नव्हता. मी जरा बेदरकार झालो, बाहेर पडू लागलो. तरीही तिनं मला थांबवलं नाहीच. मला पुन्हा वळावं लागलं होतं, पण जखमी होऊन. आता तिच्या चेहऱ्यावर हसू होतं, पण छद्मी, थुंकल्यासारखं. एक यःकश्चित एका रात्रीच्या मोबदल्याची ही गधडी आव तर आणत होती मारे, आपण कुणी निराळे आहोत. तिचा निथळणारा घाम आणि उंची सेंट्सचा त्यात मिसळलेला गंध आणि या सगळ्यात माझ्याबद्दलची तुच्छता. एवढं सगळं मला छेडायला पुरेसं होतं. मी आवेगात पुढे जाऊन तिच्या कमरेभोवती हात टाकला. तितक्याच वेगात तिनं तो झटकला. मिस रुबा! मी दंश करावा तसा किंचाळलो. तर मिनी स्कर्ट घालून नेहमीच्या वेशात ती बाहेरही पडली. सगळी रात्र मी अख्खाच्या अख्खा जळत होतो, तळमळत होतो. माझ्यासमोर टांगलेल्या कोटात माझे हजारो रुपये मेल्यासारखे पडून होते. मी कितीदा आरशात पाहिलं. मी प्रौढ झालो होतो का? शेकडो स्त्रियांशी संग करून मी लिबलिबीत लेचापेचा झालो होतो का? माझं कसदार मनगट हा स्त्रीला अडवणारा उंबरठा राहिला नव्हता का? डोकं ठणकत होतं, पंखा फिरत होता, तरीही घाम झिरपतच होता. इतका एकटा मी कधीच नव्हतो. त्या दिवशी आमचा जुना वाडा आणि ते काळोखे कोपरे अंगावर चाल करून आले होते आणि एकटेपणाचं छातीवर बसून छाताड पार घुसमटून गेलं होतं. सतत आठ दिवस नव्हे आठ रात्री मी दररोज त्या मनोरंजनालयात जात राहिलो, पण रुबाचा नृत्याविष्कार दिसला नाही. तिच्याऐवजी नाचणारी ती डॉली केवढी प्रौढ, पुरुषी, दोन थोबाडीत माराव्यात अशी. अखेर मी मॅनेजरकडे रुबाची चौकशी केली. तिची आई आजारी होती म्हणून ती येत नाही असं कळलं. अलेक्झांडर चौकातल्या उजव्या रस्त्याला सुरुवातीच्या चाळीतच ती राहते असं कळलं. अरे देवा, किती घाणेरडी राहतात इथली माणसं, गटारातच सडतायत की. विचार शिरशिरत होते. दुर्गंधीयुक्त चिखलातल्या विटांवर कसाबसा पाय ठेवून शोधत राहिलो. मोडलेल्या जिन्यांच्या त्या माणसांच्या खोराड्यातून कित्येक घाणेरडे कपडे लोंबत होते. केवढी तरी भांडणं, आरडाओरडा, शिव्या यांच्या गदारोळातून एक सिमेंट उडालेल्या पिवळट भिंतीचा काळपट दरवाजा मी टकटकावला. दार उघडलं. तू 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 तुम्ही? रुबा समोर उभी होती. मी पाहत आणि केवळ पाहतच राहिलो.
तिनं पुन्हा विचारलं, तुम्ही? मी फक्त मानेनंच होय म्हटलं. ती दरवाजावर हात अडवूनच उभी होती. घरात बाहेरच्या माणसांना घेत नाहीत का? अं, या की. ते काही घर होतं? याला का घर म्हणायचं? चार फुटांचा तो सिमेंटचा काळोखा पाईपच होता. पत्र्याची भांडी, मोडका स्टोव्ह, झोळणा पडलेली दोरी, ओल्या पाण्यातली गांडुळं, चिखलाची चिरगुटं आणि या सगळ्यात मुरून गेलेला तो सत्तरीचा सापळा. केवळ हलणारी मान म्हणून जिवंत. केस पांढरे धोप, पिकून गेलेले, पांढरी फटक त्वचा आणि कोंबडीच्या झडलेल्या पिसासारखी निस्तेज बोटं. आणि ही रुबा आणि ती. तरीही रंग आणि धपापणारं तारुण्य कुठेही पाहिलं तरीही नजर तिथेच येईल अशी दैवी देणगी. मला फार वेळ त्या लक्तरांवर बसवेना. मी रुबाकडे आलोच नसतो तर माझ्या कल्पनेतली रुबा आणि हे दारिद्र्य, गरिबी अशी असते? खूप वेळ टोचरी शांतता. तुम्ही इथे का आलात? एक हलक्या आवाजात प्रश्न. रुबा, तुला भेटायला. मला? होय, तुलाच. पण का? का असं काही नाही, पण त्या दिवशी तू अशी विचित्र वागलीस. मी वागले की तुम्ही वागलात? नृत्याचा दर तुम्ही भरून आला होतात. नृत्य होऊन गेलं होतं. एकतर तुम्ही माझी परवानगी न घेता आत आलात, शिवाय नोटा दाखवून माझ्या गरजेची थट्टा केलीत. Ruba please, I am sorry Ruba. पण रुबा, आठ रात्री आठ रात्री मी धड झोपलोसुद्धा नाहीये. मग बाजारात झोपेची बरीच औषधं मिळतात की, आणि तुम्हाला तर सगळीच मिळतील. तिच्या शब्दांना एक धार आली होती. मी गरीब आहे. खरं तर ते तुम्ही पाहतच आहात. माझी आई इकडे मरणाच्या दारात आहे. घरात मी एकटीच कमावणारी आहे. आम्ही दोघीच असतो. हिच्या औषध पाण्यासाठी नृत्य करते मी. एक लक्षात ठेवा, तुम्ही समजता तशी मी नाही. मी चपापलो. रुबा मी समजत होतो तशी नव्हती, मुळीच नव्हती. परिस्थितीनं तिला आगतिक केलं होतं, पण स्वाभिमानानं ती ताठ होती. रुबा, गैरसमज करून घेऊ नकोस. आई खूपच आजारी दिसते. हे पैसे ठेव प्लीज. तोच डंखभरा कटाक्ष. ती ताडकन उभी राहिली. ते पैसे उचला आणि तुम्हीही निघा इथून. तुम्ही माझे कोण लागत आहात? की एवढा कळवळा तुम्हाला यावा माझ्याबद्दल? निघा. रुबा, रुबा प्लीज. मी गरीब आहे, पण एकाही पैशाचं कर्ज नाही माझ्या डोक्यावर. तुमचं हे कर्ज कुठे ठेवू, कशाला ठेवू? रुबा, हे कर्ज नाही. कर्जच मला नाही फेडता येणार ते. रुबा, तू हे पैसे ठेवून घे. मला तुझ्याकडून काहीही नको आहे. हे पहा, मी पुरुषांना चांगली ओळखते. ही मधात बुचकळलेली बोलणी तुम्ही आणखीन कोणाशी तरी करा. कसं सांगायचं तुला? हे बघ रुबा, कुठल्याच स्त्रीसमोर मी एवढा झुकलो नव्हतो. इथे काही मी आग्रह केलेला नाही. तुम्ही सन्मानानं जाऊ शकता. रुबा तोडून बोलत होती आणि ती तितकीच आत शिरत होती. चिखलातल्या कमळासारखी ती भर दारिद्र्यातही टवटवीत होती. मध्येच तिच्या आईच्या कण्हण्याचा सूर.
मला प्रथमच कळलं, आत काहीतरी ओरबडलं जातंय, पिळवटून निघतंय. आई कणतेय, तिला औषध आण. कशानं आणू? आता तर ती फार जगणार नाहीच नाहीतरी. पण तरी पण जिवंत असेपर्यंत द्यावं लागतं काहीतरी. तुम्हीच सांगा, या घरात काहीतरी उरलंय का? ती तर मरणाची सुद्धा वाट पाहू शकत नाही, इतकी अशक्त झालीय. मीच तिच्या मरणाची वाट पाहते. रुबाचे ओठ थरथरत होते. ती हलकेच माझ्याजवळ कधी आली ते मला कळलंच नव्हतं. खरं तर मी तर उभाच्या उभं थंड गोळा झालो होतो. रुबाचे श्वास माझ्या अंगावरून घरंगळले तेव्हा कुठे मला माझ्या व तिच्याही अस्तित्वाची जाणीव झाली होती. रुबा, हे पैसे घे, औषध आण. औषधानं ती जगणार नाही, पण तरीही आपलं कर्तव्य. आपलं? हो हो रुबा, तू मला माझी वाटतेस. रुबा आवेगानं जवळ आली. तिचे पिंगट चॉकलेटी डोळे माझ्या डोळ्यांवर स्थिर झाले. काय बघते आहेस? शोधते आहे. काय? वसुलीची खूण. ती तुला मिळणार नाही रुबा. मीच तिच्या हातातून माझा हात सोडवत म्हटलं. पण मी उगीचच हे पैसे का घेऊ? ठीक आहे, निघतो मी. मी खरंच निघालो. तोच पाठीवर स्पर्श झाला. थांबा, द्या ते पैसे. तुम्ही घरातच थांबा. रुबा धडधडतच खाली गेली. थोड्या वेळात ही औषधं, खूपशी फळं, बिस्किटांचे पुडे. संध्याकाळ कलली होती. त्या उपाशी घराला थोडासा का होईना आधार मिळाला होता. आईला औषध पाजता पाजता रुबा म्हणाली होती, घराला एका पुरुषानं केवढी शोभा येते नाही? निघण्यापूर्वी रुबानं थोडं खाण्याचा आग्रह केला. आता त्या घरची गरिबी, ती जळमटं मला बरीचशी परिचित झाली होती. तेव्हा जेवणाची किंवा खाण्याची घृणा करण्याचं फारसं कारण उरलं नव्हतं. पोटात गेल्यानं त्या सत्तरीच्या अस्थिपंजर देहालाही डोळा लागला होता. आणि आता जास्त वेळ त्या घरात थांबून चालणार नव्हतं. मी खरं तर इतका वेळ थांबलोच कसा याच्याच धक्क्यातून सावरलेलो नव्हतो. मध्येच रुबाला दिलेल्या पैशांची आठवण आली. तिचे ते वसुलीची खूण सोडणारे डोळे आणि माझ्या रक्तात एकदम एक उष्ण चित्कार. आता मला निघायलाच हवं होतं. थोडा वेळ थांबलो असतो तरी धरण फुटलं असतं. मी काही कोणी पारंपरिक चित्रपटातला आदर्श नायक नव्हतो आणि अनाथ बायकांचा उद्धार करणारा कुणी शुचिर्भूत समाजसेवक तर नव्हतोच नव्हतो. आणखी एक मिनिटही मला खूप होतं. कुणालाही चमत्कारिक वाटेल इतक्या झटपट मी निघालो. रुबाही चकित झाली. हे काय, एकदम निघालात? ती माझ्या अवताराकडे पाहत राहिली. बहुतेक माझा श्वास खूप वेगानं चालला असणार. बरं वाटत नाही का? तिच्या स्वरात विलक्षण ओलावा. हा हाच नको होता मला. मघाचसारखी माझी नांगी का नाही ठेचली तिनं? आणि मलाच कळण्याच्या आत मी तिला माझ्यात पूर्ण ओढून घेतली होती. मला डंख करणारा तो मदमस्त लवलवता बहर माझ्या तावडीत होता. शेवटी कॅबरे डान्सरच ती. त्यांना कसलीय चारित्र्य वगैरे. नृत्य वरवरचं, मागचा रंगढंग हाच. मी नशा केलेली नव्हती, पण नेहमीहून मी इतका कसा झिंगलो? शुद्धीतली धुंदी अधिक बेभान असते की काय? रुबाचा विरोध वा प्रतिसाद या भावनाच मुळी माझ्या वादळवणव्यात निराळ्या संभवत नव्हत्या. बस.
मला एकच माहीत होतं, आठ दिवस आणि आठ रात्री मला अस्वस्थ करणारी ती हीच रुबा. तेच ते बांधेसूद घाटदार शरीर. लोकांच्या काळजावर थयथयाट करणारी हीच हीच ती गुलाबी पावलं, याच त्या भरदार गुलकंदी पोटऱ्या. ते सगळं हेच हेच ते. मध्यरात्री केव्हा तरी जाग आली मला. आई कण्हू लागली तेव्हा. कसंसंच झालं. सकाळ होईपर्यंत निघणं शक्य नव्हतं. थोड्या वेळापुरती ही सत्तरीची रुबाची आई मला जिवंत नव्हतीच मुळी. आता ही अचानक जागी. रुबा चोळामोळा झाल्याप्रमाणे झोपली होती. तिचं एरवी लोभस वाटणारं शरीर आता का कोण जाणे कसं तरीच वाटत होतं. मीच एक फाटकी चादर तिच्या अंगावर टाकली. त्या भयानक रात्री घरातलं सगळं दारिद्र्य खाली उतरत होतं. काळोख आणि मधल्या रॉकेलच्या काजळ भरल्या पिवळसर रेघा. कधीच एवढा घाबरलेलो नव्हतो. रुबा नुसतीच पडली होती. पुन्हा तिला कवेत घ्यावं असं वाटत नव्हतं. रुबाची आई जागी होऊन तरातरा आपल्या नरड्यावरून चालत जाईल असंच वाटलं क्षणभर. त्या मरण घुटमळणाऱ्या डोळ्यांची अंधूक मिणमिणती थरथर मला अस्वस्थ करत होती. तसाच पडून राहिलो. केव्हा तरी डोळा लागला, केव्हा तरी डोळा उघडला. म्हणायला पहाट होत होती. रुबाला जागं करून निघावं म्हणून तिला हलवलं. कूस वळवली तर तिचे डोळे उघडेच होते, निराळेच उघडे. रुबा, रुबा. उत्तर नाही. एकच प्रश्न, वसुली झाली? रुबा, तू संपलीस की मी संपवलं तुला? वळवळणारी म्हातारीची हाडं, अस्ताव्यस्त निर्जीव रुबा, म्हातारीची मरणोन्मुख चेतना, मध्ये मी, ओंगळ. मद्याचे प्याले हिंदकळत आहेत. स्वभाव, मेल्याशिवाय मरणार नाही. प्याले रिचवूनही. पण नशाच चढत नाही आजकाल. जागेपणातच शोधत राहतो एक लाडकं नाव, रुबा. अशाच कथा ऐकत राहण्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.